ओके, तर आम्ही हे जे कलर्सचे डबे आहेत, पेंटिंगमध्ये बेसिकली ते राहिले होते, तर त्याला कलर करणार आहोत आता आणि त्याला एक नवीन लुक देणार आहोत. तर तुम्ही डब्यांचा बिफोर लुक बघू शकता. तर तुम्ही पाहिलं असेल की डब्यांचा बिफोर लुक कसा आहे. तर आता त्याला छान पेंटिंग देणार आहोत आणि नंतर आपण बघूया की ते कसं वाटतंय.
डबे अक्षरशः तुम्ही बघू शकता किती खराब आहेत. स्टिकर्स जे होते एक्स्ट्रा ते काढून घेतले, सिमेंटचे वगैरे डाग होते, वरच्यावर पुसून घेतलं ते, जेणेकरून कलर करताना मध्ये धूळ वगैरे येऊ नये. आणि कलरला छान शेक केलं, नाहीतर खाली सेटल होतो कलर. आणि ग्लव्ज घालून घेतले.
आता आपण स्टार्ट करणार आहोत या डब्यापासून कलरचा. सो आत्ता मी माझ्याकडे ना एशियन पेंट्सचा मी ऑइल पेंट आणलं आहे आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे कलर आहे येल्लो. सो आता मी येल्लो कलर ह्याला मारते.
जेव्हा मी येल्लो कलर चूज केला ना, तेव्हा माझ्या घरातले आणि मी, आम्ही सगळेच कन्फ्यूज होतो की येल्लो कलर कुंड्यांना कसा वाटेल, नक्की चांगलं वाटेल का? माझ्या डोक्यात तर काहीतरी आयडिया चालू होती. मग स्वतःला समजवलं, let's trust the process.
तर आता सध्या या डब्यांना कलर मारून झालेला आहे, एक हात झाला आहे. स्टील आतली डिझाईन जी आहे ना ती दिसतीये, त्यामुळे सेकंड हात मारावा लागणार आहे. तर आज या डब्यांना सुकू दे, उद्या आपण सेकंड हात मारून घेऊया. तर काल आपण या कुंड्यांना एक हात मारून घेतला आहे, या बकेटला एक हात मारून घेतलेला आहे. तर आत्ता हा कलर सुकला आहे, आता आपण दुसरा हात मारून घेतोय. साधारण 2 हात मारून झालेले आहेत डब्याला आणि आतमधला जो प्रिंट असते आतमधली ती कमी विजिबल झाली आहे. तर आणि आता हे डबे सुकले पण आहेत, तर आपण ह्याच्यावर आता डिझाईन काढणार आहोत. आत्ता आपण ब्लॅक कलरने वरती डिझाईन काढणार आहोत डब्याच्या. सो थोडी छान वाटेल. तर चला स्टार्ट करू.
मी काही पेंटर किंवा आर्टिस्ट नव्हे, पण वेळ घालवण्यासाठी म्हटलं चला काढूयात. चांगलं जमलं तरी ठीक आहे आणि नाही जमलं तरी कुठे एक्झिबिशनला लावायचं हो.
गाईज, कुंड्या फायनली रेडी आहेत. तर चला बघूया कशा झाल्यात कुंड्या. काय
तर हा लुक आहे कुंड्यांमध्ये झाडं रोवल्यानंतर, झाडं लावल्यानंतरचा. या दोन ज्या कुंड्या तुम्हाला दिसत आहेत लावलेल्या समोर, ह्या ॲडिशनली नंतर मी कलर केल्यात आणि ठेवलेल्या आहेत शोला. त्याच्यामध्ये पामचं ट्री लावलं आहे, ते खूप छान उठून दिसतं आहे. गुलाबाचं खूप सुंदर झाड लावलं आहे याच्यामध्ये. गुलाब किती छान आलं आहे तुम्ही बघू शकता या झाडाला. आणि दोन गुलाबाची आणि एक जास्वंदीचं झाड असं लावलेलं आहे.
आणि तुम्ही फायनल लुक बघू शकता, या झाडांमुळे अंगणाला किती छान शोभा आली.
तर तुम्हालाही कुंड्या कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत please subscribe to my channel.